जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि एकदम राजबंड असा पोरगा तुमच्या समोर कोण आहे तर तो स्वतः Rushi Kanekar दिसतो, एकदम क्वालिटी. तर आज आहे सकाळ सकाळ लग्नाचा दिवस, विधीचा कार्यक्रम आहे आज. तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओ. तो एकंदरीत जसं मग म्हणत होतं, गाडी सजवायची आपल्याला, गाडी सजलेली आपली बॅकग्राऊंडला मोर काढले, डायरेक्ट मोर, आणि शूट झाले गाडीला एकदम क्वालिटी विषय. अरे माझी गाडी पण तिकडे सजवली, ही पण गाडी सजवली, तिथे पण, अरे ती पण सजवली. लय मोठ्या गाड्या सजवल्यात, मलाच माहित नव्हतं एवढ्या गाड्या सजवल्यात. आता इथून आम्ही चाललो थेट हॉलवर. पहिली गोष्ट मला कमेंटमध्ये सांगा मी कसा दिसतोय पूर्ण आउटफिट माझा. आणि मला असं एक पॉईंटला टेन्शन आलंय की दाजींचं मार्केट नको खायला, मी एवढं भारी दिसायला लागलं मी.
चावी नीट घे.
ठीक आहे, आता तिकडे बघूयात काय काय कसं कसं होतंय. सकाळचे वाजले आता 10:15. भेटूयात. छान वाटायला लागले मला, थोडंसं मेकअप पण केलं मी. आणि जसं की तुम्हाला म्हटलं होतं, सगळ्या गाड्या रात्रात सजवल्यात. ही आपली गाडी, तिकडे पण आपली गाडी, ती पलीकडची क्रेटा, इथं थार आपली माहितीच आहे तुम्हाला. पलीकडे क्रेटा पण आपली, इनोवा बिनोवा अजून यायच्या बाकी. आता कार्यालयावर जाणारे, 11:30चा विधीचा टायमिंग आहे. काल आम्हाला जरा हळदीला लेट झालं होतं, आज जरा टायमिंगवरच गोष्टी करायच्या सगळ्या. त्यामुळे 11:30ला विधी आहे, तर जी लोक आहेत ती लोक येतात येतात. आमचे मित्र पण आता उठले, ते यायला लागलेत मागून. एकंदरीत सगळा कार्यक्रम होणार आहे. आणि काल मी झोपलो कितीला माहिती आहे का? जवळपास सकाळचे 6 वाजता झोपलो मी, असंच बाहेर गेलतो. मेन सीन काय झालं माहिती आहे का? आम्ही कालचा कार्यक्रम करून 1 वाजताच आलो. 1 वाजता आल्यानंतर असं सीन झालं की नाही का, असं बहीण बॅग वगैरे आवरत होती सगळी, आणि सगळेजण आपले उद्याच्या कार्यक्रमाच्या ह्याच्यात नाही का साड्यांचे बघा, बस्ता बिस्ता, हेरबिर यांचं यांचं काही ना काहीतरी चालू होतं. आणि तितक्यात मग बहिणीने आतमधून मम्मीला आवाज दिला, मम्मी माझी बॅग कुठे आहे का, असं काहीतरी बरं. तर ती अशी हाक ऐकली मम्मीने, मम्मी डायरेक्ट तिकडे रडायला लागली. आणि ते असं झालं की नाही का आता शेवटची रात्र आहे, बहीण आपल्या इथं असणार आहे, हक्काची बहीण म्हणून नाही का, आता उद्यापासून दुसऱ्याच्या घरी जाणार आणि परत ही हक्क कधी ऐकायला भेटणार नाही नाही का घरामध्ये आहे तरी ॲटलिस्ट. आणि मग मम्मी रडायला लागली. मग मम्मी रडल्यानंतर पप्पांना पण काही कंट्रोल झालं नाही, पप्पा पण साईडला जाऊन रडत होते नाही का. मी माझ्या रूममध्ये पडून होतो, माझा झोन वेगळा होता, मला झोप लागली होती. नंतर नंतर माझी झोप उडाली आणि मग मला पण ते घरात अस्वस्थ फील व्हायला लागलं, मला असं घरात बसू वाटेना गेलं. म्हणून मग नंतर मी उठलो, बाहेर निघालो 2 वाजता.
ब्लॉग एडिट करता करता असंच फिरत बसलो. मित्राला घेतला, कॉफी प्यायला गेलो. जरा माझा माइंड चेंज केलं मी थोडंसं, नाही का, असं माइंड डायव्हर्ट झालं. मग सकाळी 6 वाजता <coughs> आलो घरी आणि घरी आल्यानंतर मग झोपलो आणि लगेच आत्ता 8-9 वाजता उठलो. तर सांगायचं एवढंच होतं की गोष्टी अशा दिसतात ना की भाई असं असं आहे सगळं एकदम एन्जॉयमध्ये चालू आहे. एन्जॉयमध्ये तर 100% चालू आहे, नो डाऊट. पण त्या एन्जॉयच्या मागे एक अजून एक भीती मनामध्ये, जी माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलीच नसेल. आत्ता पण बोलतो बोलतो 2 मिनिटासाठी माझ्या डोळ्यात पाणी आलं, परत ते माघारी ओढून घेतलं मी. का तर माहिती आहे आता इथून पुढं म्हणजे बाकीच्यांचं तर असं आहे सगळ्यांचं, पण माझ्यासाठी पण घर डायरेक्ट सुनं सुनं होणार आहे. परत तिचं माझं असं दिवसभरात काही कम्युनिकेशन जरी नसलं तरी असं असायचं की मी रात्रीच लेट आलो, रोज रोज हिलाच फोन करतो मी, परत नाही दरवाजा उघडणार. पप्पांना मम्मीला फोन केला तर भाई माझी डायरेक्ट वाट लागते, मग मी हिला फोन करायचो. आणि काल पण तेच झालं, सकाळी 6 वाजता घरात गेलो, घरचे दरवाजे लॉक होते आणि मी शेवटचा फोन केला बहिणीला, ऐक ना दरवाजा उघड ना. आणि तिचं सेम होतं, दादा आज लग्न आहे माझं, आजचा दिवस तरी ॲटलिस्ट. मी म्हणलं तुझं लग्न आहे, उद्या तू चालली, त्यामुळे एकदा शेवटचं फक्त दरवाजा उघड आज माझ्यासाठी. आणि मग तिने दरवाजा उघडला, मग मी आलो, झोपलो. सो हाय, खूप खूप आजचा दिवस खूप कठीण जाणार आहे आणि उद्या इथून पुढचे पण दिवस खूप कठीण जाणार आहेत. काय माहीत कसं होतंय काय होतंय. आणि माझं असं झालं की स्वतःला कामामध्ये कुठंतरी असं काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटीमध्ये गुंतवून टाकतो, जेणेकरून त्या गोष्टीची नाही काय विचार नको यायला. काय त्याच्या यायला सरते शेवटी घर आहे, किती पण कामात गुंतलं तर घरीच जायचंय. आणि माझ्या रूमच्या समोर तिची रूम आहे, ती मला उद्यापासून मोकळी दिसणार आहे. त्यामुळं अवघड आहे.
चल, दिसतंय चांगलं.
असं दिसतोय काहीच छान दिसतोय ना मी? दिसणारच. आपला दुसरा फोन घेतला का?
हाय.
निघायचं का?
निघू चल.
ओके.
ओके, बोलो.
झाली का तयारी? फोटोशूट चालू होता का?
हा ना, मला तर 15 मिनिटं म्हणले ते असं ते.
टायमिंग कितीच आहे?
चेंज करायला किती वेळ लागेल? आहे ना माझं. चेंज करा मला काय 20 मिनिटं, 20-25, सेट वगैरे पावणे नाही, लगेच करणार आहे 20 मिनिटं, 11:30.
कसा दिसतोय छंद का नाही तुमचा भाऊ? नाच.
चला आता बघूयात आपण ऋतूकडे जाऊ, तिचे रिएक्शन बघू कसं दिसतोय मी. आणि तिचं म्हणणं आहे बाई मार्केटच खातो दरवेळेस.
Good morning.
Good morning.
Entry कधी करायची आहे विषय?
आता टाइम झालाय, चल बाबा लग्न.
कितीच आहे? 11:54 ना?
11:45 आहे.
हो. कशी दिसते? सारिका, ऐक ना, हे कर ना, माझं जे बॉक्स आहे ना त्याच्या, ओके, त्याच्यामध्ये अंगठ्या वगैरे वगैरे बरंच काय काय.
हे बघा गाईज, हे दाखव. एवढं सगळं पुरीच्या मेकअपचा विषय. आपलं बघा पावडर लावली का,
काय?
म्हणजे एवढं सगळं मेकअपचं किटच, म्हणजे एवढं सगळं इकडे लागलं.
काय बोलला? बहुत पैसा दिया है.
एवढं सगळं
बहुत पैसा दे आणि पैसा वर्थ it आहे. मला ॲक्च्युअलमध्ये सगळ्या फंक्शनमधला त्या दिवशीचा लुक जास्त आवडला. आजचा पण लुक बेस्ट बेस्ट झालं.
एंगेजमेंट.
एंगेजमेंट माझा पण फेवरेट होता.
हां, बेस्ट झालं. आता मला कळालं की ज्यावेळेस आपण एखाद्या मेकअप आर्टिस्टला पैसे मोजतो, पर्टिक्युलर व्हॅल्यू, ते का मोजतो?
तुझा नंबर पाठवलाय, कोणाला नंबर देऊ नको. तू त्याचा फोन कर.
खूप पैसे लागतात.
एक इंदापूरमध्ये गेला का, त्यांना एक फोन कर आणि इंदापूरवरून सरासरी त्या किलोमीटरवर अंदाजे किलोमीटर बघून घ्यायचं.
Just because of this, just because of this.
All set.
All set.
All set.
इंदापूरवरून
त्यांनी आमचं पण ठरलं होतं, हे आम्हाला जरा त्यांचे हँडमेड कपडे देणार
50 किलोमीटर होईल.
देणार होते, पण I guess आम्ही दुसरे हँडमेड घातलं, आम्ही हँडमेड करून परत पाठवू.
होते. नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम माझ्या लग्नाच्या वेळेस.
ह्यांच्या लग्नातच आता करायला एक्सक्लुझिव्ह.
हा, त्याच्या लग्नात.
फक्त सीन असं झालं की हे पण थोडे बिझी होते, मी पण थोडा बिझी होतो कामाच्या काय, त्यामुळे जरा आमचं
हे कसं आहे?
म्हणून आम्ही डायरेक्ट लग्न विषय घेतलाय.
सिंक्रो बसला नाही असं. डायरेक्ट लग्नात कोलॅब करणार आम्ही, बिगेस्ट कोलॅब एवर.
दादांचं लग्न.
माझी बायकोचा मेकअप, माझा पण मेकअप.
विषय संपला.
आणि माझा पण, मी पण ऍडव्हान्स बुकिंग केली.
तू आता आमच्या घरातली झाली.
ओ,
आता नाही, आता तू काय म्हणायचं नाही.
छान लागलं.
तो आधी
बरं, उरकत घ्या बरं का.
एकच आहे ना?
झाली तयार होती.
एकच.
अजून तो त्याला चेंज करायचं ना.
अजून पण मुंडा घातलाय.
कुणाला? आपल्याला एंट्री घ्यायची आहे की
गाडी
गाडीत बसून तिथं न्यायचं.
गाडी. सावकाश सावकाश.
परत एकदा. ओके, चल घे गाडी, गाडी घे ना पुढे. पुढे घे.
खाली इथेच उतरायचं.
बस बस बस, थांबव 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 थांबव. कॅमेरा ठीक आहे, आता स्पेक्सवर ठेव पलीकडे, पलीकडे. स्पेक्स वेअर करताना कसं आपण हे करतो, थोडासा बाहेर घे, बाहेर घे, थोडा बाहेर घे, बाहेर घे,
जरा
ऐक ना, बाहेर घे, पूर्ण बाहेर घे.
बाहेर घे.
हा, 1 2 3 बोललं ना घाल आणि कॅमेरा लुक दे, ठीक आहे? 1
नजर खाली ठेव. 1 2 3 घाल. हात ठेव एक याच्यावरती,
स्टेअरिंग वरती.
काय चाललंय? कसं आहे भाई? एंट्रीसाठी मी गाडीवर बसलो होतो, मी म्हणलं तू हाकल मला, इकडचं इकडं पलटी केलंय, जा पलीकडून घेतली.
हॅलो हॅलो.
थांबावं लागतं हो. ऋषी उचकतं नाही तर.
थांबा म्हणलं तर थांबायला तयार आहे.
ताई खाली नको बघू जास्त. Hold it.
इकडे उजवीकडे,
दादा सर
लवकरात लवकर घेऊन या. लग्नाची वेळ झालेली आहे.
चला या, चलत राहा, चलत राहा.
फोटोग्राफरनी थोडं सहकार्य करायचंय.
ये ये, चलत राहा, चलत राहा ताई, चलत राहा. तुझ्या तिच्याकडे बघ. चला चला चला.
वरती घे, वरती घे. पलीकडे देऊ का?
डन. ताई थोडं पुढे ये. पलीकडची टंग.
चला, मंगलाष्टकाची वेळ झालेली आहे. कृपया वेळेच्या बाबतीत सहकार्य करावं. अक्षता मिळाल्यात का सगळ्यांना? अथर्व, अक्षता दिल्यात का?
नंदा तिथंच थांब, मागे जा जरा.
पूर्ण काढ ना, पूर्ण काढ ना. समोरून काढ, जा जा पलीकडे जा, पलीकडे जा, मी इकडचे फुटेज देतो.
मुलीची कलवरी व नवरदेव मुला.
3, 2, स्टार्ट. बघ याच्याकडे परत एकदा. थोडी स्माईल जास्त ठेव फेसवर. खाली बघ.
बाकीच्यांनी सगळ्यांनी खाली थांबायचं.
2, 1, बघ याच्याकडे.
बघ ताई, बघत राहा. वरती बघ ताई, कंटिन्यू वरती बघ. वेट माय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. गणपति हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगं हवामहे निधि हवामहे वसु मम अहं गर्भधमा त्वमजासि गर्भधम्म. अस्तु श्री स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं ईश्वरं बल्लाळो चिंतामणि स्थेवरं लेण्या सुरवरं विघ्ने वधूवर्योः शुभं भवतु सावधान.
वधूवर्योः शुभं भवतु सावधान. मोठे ऐसा देव गणेश शुभं भवतु
सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव. ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिं हवामहे. आहमजानि गर्भधमात्वमजासि गर्भधम्. अम्बे अंबिके अम्बालिके हात घालून घ्या. अम्बे अंबिके अम्बालिके नमानयति कश्चन ससर्यश्वकः सुभद्रिकां काम्पे लवासिनीं मा. वधूवर्योः पुष्पमालां समर्पयामि. मनोज्योतिर्जुकतामाजस्य बृहस्पतिर्जज्ञमिमन्दनोतरिष्टं जज्ञदोषमिमन्ददातु. विश्वे देवास इह मादयन्ताम्. ॐ प्रविष्टो.
लोके तृतीये
पृष्ठे अधिरोचने दिवः.
सुशान्तिर्भवतु. नेत्रोदकस्पर्शः. आचमनम्. ॐ केशवाय नमः स्वाहा.
ॐ नारायणाय नमः स्वाहा.
ॐ माधवाय नमः स्वाहा.
ॐ गोविन्दाय नमः.
ॐ विष्णवे नमः.
ॐ मधुसूदनाय नमः.
त्रिविक्रमाय नमः.
ॐ वामनाय नमः.
ॐ श्रीधराय नमः.
ॐ ऋषे नमो नमः.
कर्म प्रधान देवताभ्यो नमः.
पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु भवन्तो भवन्तो.
पुण्यं पुण्याः अर्जुन कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः.
सिद्धये. प्रतिर्विजयो भूतृध्रुवाणे धर्मधर्ममा.
कार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरा.
देवादिशं सत्यं ब्रह्मे जान जनार्दनाः. अद्य ब्रह्मणः
द्वितीयपरार्धे विष्णवदे श्री अवतारे रामक्षेत्रे राम रामाश्रमे अस्मिन् वर्तमाने व्यवहारिके विश्वावसु नाम संवत्सरे.
हे उचल बरं हे.
मा भवन्तु विश्वदाः वृद्धायो वृद्धयो जुष्टा भवन्तु जुष्टयः. इन्द्रच्युरसि इन्द्रच ध्रुवोऽसि इन्द्रमसि वैश्वदेवमसि विभोरसि प्रवाहनो.
विधीचा कार्यक्रम झालेला नाही आहे, अर्धाच झाला आहे, अर्धा चालू आहे. मला तिकडे बोलवणार आहे, पण इकडं आपली मित्र कंपनी आली ती, त्यांना जेवण करायचं होतं, तर मग जेवणासाठी मी त्यांना घेऊन आलो. आलाय का तू? बघू कसा आला, बघू परत एकदा ये की आता परत कुठे असं पूर्ण तरी की.
थोडाच येतोय तो.
हा का येऊ आता हा माणूस होता.
नाही, मी नव्हतोच.
हा माणूस होता जो माझ्या लाईव्हला येतो. काल तर काय झालं, मी याला नाही नाही काल याला म्हणलं मी उद्या एक हेअर स्टायलिश ठेवलं नाही का शिवणन नाही का कुणाला ऐक ना सांगू नको, तुझी पण केस सेट करून देतो म्हणलं.
केसच नाही.
केस सेट करून देतो. काय त्याची केस बघा.
हा मग तुम्हाला रसमलाई खाऊ घालतो.
टकलेश नको नको नको.
नाही, एक्सप्लोर रिव्हील नाही करायचं.
रिव्हील नाही करायचं, पोटात दुखल.
रसमलाई नाही गाईस.
तर आता एकंदरीत असा कार्यक्रम चालू आहे, तिकडं मला बोलवणार आहेत, मी जाणार आहे. अजून कानपिणे आईच्या गावात कानपिणीला आता रक्तच काढतो, रक्तच काढतो, असं उपसूनच काढतो कान डायरेक्ट रक्तच.
17 प्रो हे.
काय करतात अंगठी? पैसे मागतात का?
तुला येतात पैसे.
हा का?
म्हणजे जोवर मी पिळतोय जोवर माझी सॅटिस्फाय होत नाही तोवर.
काय बी माग, गोल्ड बी माग, काहीतरी.
काहीच.
अजून एक
मधलं मधलं बट मोकळं आहे. अरे भारी आयडिया. सो आता मी ठरवलंय कान पेनेल जाणार, खून कान म्हणजे जोवर कान सोडत नाही तो, म्हणजे देत नाही तोवर कान सोडायचं नसतं.
जोरात पिळायचं पण.
पाहिलं बरं आहे. होय?
500 रुपये घेऊ नको.
नाही चल. मी अरे बूट चोरायचं आहे. अरे तुम्ही कशाला चालले? थांब नका जाऊ, बूट चोरायचा.
चोरू ना.
मित्रांनो, बूट चोरायचा आम्हाला. बुटाला मी डिमांड करणार आहे, जर चोरला गेला तर 1,51,000 रुपये.
50,000 मंडळात.
हा जमतंय. एक रुपये
तुझं काय?
आम्हाला कपडे.
आज उगा हजेरी लावली.
आम्हाला कपडे.
बकरू बाबू दाखवायला लागलाय. नको, तुमचे 3 मेडिकल झालेत ना, खूप चांगला धंदा चालू आहे तुमचा. तोच धंदा करा तुम्ही. आता कसं लग्नाला 50-50 खर्च झाला ना, तेवढं वसूल करतो ना. फादरला नेऊन देतो, हे घ्या माझ्याकडून लग्नाचा खर्च थोडासा. फुल ना फुलाची पाकळी.
देवाचं घेऊन देवाला वाळायला.
नाही नाही, ब्लॉग चालू आहे. नको, लय लय ब्लॉग झाला, मला एडिट करताना परत लय कट करत बसावं लागेल. बाय गाईज, भेटू आपण डायरेक्ट कानपेणीला. माझ्यासोबत शौर्य पण आहे, दुसरा कान पिळायला. शौर्य कान पिळायचं बरं का, चावायचं नाही.
भ्यो नमः. ओम भज्योः सुपर्णो जज्ञो गंधर्वस्तस्य दक्षिणा अप्सरसस्तावा नाम
ताभ्यः स्वाहा. इदं दक्षिणाभ्योऽप्सरस्यो वाताभ्यो नमः. ॐ प्रजापतिर्विश्वकर्मा.
थोड्याच वेळेस आता मस्त कार्यक्रम बघा, कारण मला आता आयुष्यात पहिल्यांदा कोणाच तरी कान पिळायला चाललोय मी. आणि असला खोम पिणार डायरेक्ट म्हणूनच नाही, चेष्टा. डोळ्यात पाणी जर आलं पाहिजे बाई.
डावा हात तुमचा त्यांच्या डोळ्यावरती ठेवा. तुम्ही डोळे झाकून घ्या, डोळे झाकून आहुती द्यायची, उजव्या हातात धरायचं, आहुती द्यायची, त्यांनी बघायची नाही. हा, तुम्ही डोळे झाका.
परं मृत्यो अनुपरेहि पन्थाञ्जस्ते अन्य इतरो देवयानात्.
चक्षुर्मते
शृण्वते ते ब्रवीमिमानः प्रजागोरीरिको
स्वाहा.
इदं मृत्यवे मम उदकोपस्पर्शः. कुमार्या भ्राता राजान् अंजलीन् अंजली नामपति ताञ्जुहोति सद्गुहस्तेन तिष्ठति वरूरवारत्रयम्.
खुर्ची आहे ना आता साईडला गेला.
एकच मिनिट हा.
थोडंसं मागं करा दादा. आदित्य दादा, हे मागं करा. तुला फिरायचं.
तुम्ही त्यांच्या हातात ठेवायची.
ऐक ना, कमरेच्या खाली हात लावून. हा, जाऊन दे खाली.
बरोबर. तुम्ही त्यांच्या हातामध्ये लाह्या द्यायच्या, त्यांच्या हातात द्यायचो. स्वाहा म्हणलं की 3 वेळेस टाकायच्या थोड्या थोड्या.
ऐक ना दादा, देता नाही ना, फक्त सांगितल्यानंतर त्यांच्याकडे बघून 3 वेळा हातात देऊ.
हा, 3 वेळेस थोड्या थोड्या द्यायच्या.
ॐ अर्जमणं कन्यं देवं कन्या अग्निमयक्षत तनो अर्जमा देवः प्रेतो मञ्चन्तुमापते स्वाहा। इदमग्नये मम। इयन्नार्जुपब्रूते लाजानावपन्दिका आयुख्यामस्तु मे पतिरे दन्ताज्ञातयो मम समस्मयो अहं सामाहमस्मि ऋत्वं द्यौरहं पृथिवी त्वं तावेहि वैहैरः सह रेतो दधावहै प्रजां प्रजनयावहै पुतिर्वदतां बहून्न ते सन्तु जरदष्टर्जथा यः सम्प्रियौ रोचिष्णुर्सुमनस्य मानो पश्येम शरदः शतं जीवेम शरदः शतगोशरणयाम शरदः शतम्। पुनः ॐ अर्जमणं देवं कन्या अग्निमयक्षत सनो अर्जमा देवः प्रेतो मुञ्चन्तु मापते स्वाहा। इदमग्नयेन मम। इयन्नार्जुपब्रूते लाजानावपन्तिका आयुख्यामस्तु मे पतिरे दन्ताज्ञातयो मम स्वाहा। इदमग्नयेन मम। ॐ इमान् लाजानावपाम्यग्नौ समृद्धिकरणं तव मम तुभ्य च संवदनं तदग्निरनुमन्यतामियग् स्वाहा। इदमग्नयेन मम। ॐ आरोहेमश्मानामेव तग्नोऽसि गृह्णाति साङ्गुष्ठम्।
प्रदक्षिणा. तुम्ही आता समोर जा, हात धरायचा असा पूर्ण आणि प्रदक्षिणा करायची.
यन्नार्जालापब्रूते नाजानवपन्तिका मम तुभ्य च संवनं तदग्निन मन्यतामि यग् स्वाहा। इदमग्नयेन मम। प्रदक्षिणामन्तः तुभ्यमग्ने पर्जवहं सूर्या वहतु ना सह पुनः पतिभ्यो जायां दाग्ने प्रजया सह। तथा।